नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस भिसे ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील मित्रांनो आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन चणा पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभरला बाजारभाव मिळत आहे. हरभरला पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. मित्रांनो नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व तसेच हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भिसे ट्रेडिंग कंपनीमधील मित्रांनो.